मित्रो नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी Nitinkumar Deore तहसीलदार तुम्हाला एक्साईज एस पी किंवा एक्साईज डी वाय एस पी या पदांविषयी आज माहिती देणार आहे. मित्रांनो, Maharashtra public service commission M P S C आयोगामार्फत गट अ दर्जाचं जे पद आहे ते म्हणजे एक्साईज एस पी हे पद त्या ठिकाणी भरण्यात येत असतं. त्याचबरोबर एम पी एस सी राज्यसेवेतूनच D Y S P excise हे गट ब दर्जाचं पद त्या ठिकाणी भरण्यात येत असतं. एम पी एस सी राज्यसेवेचं आपल्याला माहीतच असेल पॅटर्न मित्रांनो, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखतीनंतर त्या ठिकाणी प्राधान्यक्रम आणि मेरिटनुसार एक्साईज एस पी किंवा एक्साईज डी वाय एस पी ही पदे त्या ठिकाणी त्या परीक्षार्थीला मिळत असतात. मग मित्रांनो, प्रश्न असा येतो की एक्साईज एस पी यांचं नेमकं काम काय असतं किंवा पोलीस विभाग जो आहे, पोलीस विभागाचे एस पी आणि एक्साईज एस पी यांच्या कामामध्ये अंतर काय, किंवा पोलीस विभागाचे डी वाय एस पी आणि एक्साईजचे डी वाय एस पी यांच्या कामकाजामध्ये अंतर काय? तर अंतर असं आहे, फरक असा आहे मित्रांनो, पोलीस अधीक्षक जे असतात किंवा पोलीस उपअधीक्षक जे असतात तर ते पूर्णतः जिल्हानिहाय किंवा आपल्या उपविभागनिहाय त्या ठिकाणी पोलीस विभागाशी संबंधित जी काही कामे आहेत, उदाहरणार्थ कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणे, शांतता सुव्यवस्था राखणे, गुन्हे, चोरीचे गुन्हे असतील, खून, दरोडे या किंवा इतर बाबी, तर त्यांचा तपास करणे, हे ही कामे मुख्यत्वे करून पोलीस विभागातील डी वाय एस पी आणि एस पी हे त्या ठिकाणी करत असतात किंवा बघत असतात. एक्साईज डी वाय एस पी या शब्दामध्येच म्हणजे एक्साईज म्हणजे मित्रांनो जे काही मद्यार्क, सोप्या भाषेत सांगायचं झालं की जे काही दारू, बियर किंवा जी काही मद्यार्क असलेली जी काही पेय आहेत तर त्यांच्याबाबत कामकाज करण्या करणे हे मूळ काम एक्साईज डी वाय एस पी किंवा एस पी यांचं असतं. मग कशा पद्धतीने त्या ठिकाणी कामं चालतात? तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये आपण बरेच दुकानं बघतो. उदाहरणार्थ देशी दारू दुकान, बियर शॉपी बघतो, बऱ्याच ठिकाणी permit room and beer bar वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आहेत, उदाहरण म्हणजे जे काही दारू बनवणे, दारू विक्री असेल, ही काही जे काही दुकानं असतात तर या दुकानांना परवाने देणे, या परवान्यांचं नूतनीकरण करणे, त्याचबरोबर ज्या ठिकाणी बेकायदेशीररित्या दारू विक्री केली जात असेल, बेकायदेशीररित्या काही ठिकाणी दारू बनवली जात असते, बेकायदेशीररित्या बऱ्याच ठिकाणी नकली दारूसुद्धा निर्माण केली जात असते, तर अशा ठिकाणी धाडी टाकणे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे, त्या गुन्ह्यांचा शोध घेणे, अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी एक्साईज डी वाय एस पी किंवा एक्साईज एस पी हे करत असतात. मग मित्रांनो, जो काही एक्साईज कर असतो, टॅक्स जो आहे, ज्याला आपण अबकारी कर म्हणत असतो मराठीमध्ये, तर तो कर, उत्पादन शुल्कसुद्धा ज्याला म्हटलं जातं, तर हा कर शासनाला जमा करून देण्याचं काम हे एक्साईज डी वाय एस पी आणि एस पी करत असतात. एक्साईज एस पी यांच्या हाताखाली एक्साईज डी वाय एस पी काम बघतात. एक्साईज डी वाय एस पी यांच्या हाताखाली त्या ठिकाणी उत्पादन शुल्क निरीक्षक, एक्साईज इन्स्पेक्टर हे सुद्धा पद त्या ठिकाणी असतं मित्रांनो. तर अशा पद्धतीचं काम हे एक्साईज डी वाय एस पी यांचं असतं. ही पदेसुद्धा अतिशय उत्तम पदे आहेत मित्रांनो. एक्साईज डी वाय एस पी असेल, एक्साईज एस पी असेल, ज्यांना खाकी वर्दीचं अट्रॅक्शन आहे तर त्यांच्यासाठी चांगलं आहे. ज्यांचं डायरेक्ट पोलीस विभागात सिलेक्शन झालेलं नाही, होत नसेल तर त्यांना निश्चितपणे एक्साईज डी वाय एस पी आणि एस पी ही पदे अतिशय उत्तम आहेत. फक्त एक मद्यार्क विभाग जो आहे तर त्याच्याशी संबंधित असलेली कामं त्या ठिकाणी यांना बघावी लागत असतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो थोडक्यात पण जी आवश्यक माहिती आहे ती पुरवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आवडला तर निश्चित मित्रांनो लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो आपल्या चॅनलचा हेतूच आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थी मित्राला मोफत मार्गदर्शन मिळावं. एम पी एस सी असेल, U P S C U P S C असेल, संयुक्त P S I S T I परीक्षा असेल, तलाठी भरती असेल, शिक्षक भरती असेल, पोलीस भरती असेल, या प्रत्येक गोष्टीबाबत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यापर्यंत माहिती गेली पाहिजे, माहिती पोचावी हा आपल्या चॅनलचा हेतू आहे. त्यामुळे मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि प्रत्येकापर्यंत माहिती पोचवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद.